तांबडी तांबडी चमकते उन्हात, तांबडी तांबडी चमकते उन्हात, तांबडी तांबडी चमकते उन्हात.
Yeah! Yes! Wow! Oh my God! I'm a Spider-Man! Super, super, super! Yes, मी का साधा माणूस नाही आहे. I'm a Spider-Man. लहानपणापासून मला स्पायडरमॅन बनायचं होता, पण माझं नशीब थोडं फुटकं झालं. Yes. मी या गावात या गावात मी स्पायडरमॅन झालो. अरे या गावात मला काही काम करायला लावत्या, काही काम करायला लावते. त्या दिवशी लोणार व्हायला गेलो होते. कधी कधी घरचे भांडे घासायला लावते, चायपत्ती साखर आणायला लावते. अरे स्पायडरमॅनची काही इज्जत आहे का नाही? मी लोकांना वाचवासाठी जन्माला आलेलो आहे. हिच्या आईला त्या प्रतापरावच्या घरी नोकर बनवून ठेवला यार. त्याचं ते बया पोरग चोवीस घंटे निळ्या पिढ्या फुकत राहते आणि मी मला म्हणते दहा रुपये दे, पाच रुपये दे, करावं तर का करावं झाला. त्याच्याच बरोबर नोकर बनवून ठेवला माणसाले. पण नाही, I am a Spiderman. सुबक सुबक सुबक. माझा जन्म लोकांना वाचवासाठी झालेला आहे. चला, मला वाचवायला गेलं पाहिजे. हो माय गॉड, कोण आहे तिकडे? मी आहे इकडे. हा. कोण सांगा, कोण आहे तिकडे? मी आहे इकडे. या या, कोण आहे तिकडे? Yes, oh my God. हा हा? आ, आ, काय झालं मी
गोरिला, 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 वाचवा, वाचवा. या झू मध्ये गोरिला.
म्हणजे यायला मी का गोरी नाही का बंदर दिसतो आम्ही?
अरे तू गोरिला सारखा दिसतो.
मग बुक्का
त्या झू वाल्यानी या विचित्र प्राण्याला इथं आणून ठेवलं. ए,
तू हे फाईट मारे तिकडे जाऊन पडशील. दिमाग खराब आहे का? तू मधला दिसतो का?
तू आहेस तरी कोण?
I am Spiderman. सुबक सुबक सुबक.
स्पायडरमॅन?
Yes Yes.
तुझ्यासारखा स्पायडरमॅन? पण मी टीव्हीवर तर बघितला, असली स्पायडरमॅन तो वेगळाच असतो, स्लिम असतो, सुंदर असतो. आणि तू तू पाहिलास तर एवढूसा, तू एवढूसा.
एवढूसा म्हणजे काय?
आणि स्पायडरमॅन उचलून टाकलं ना, तू एवढूसा होशील.
अरे मी एवढा असलो, एवढा जरी असलो माझा काम मोठा आहे.
हा,
मी का साधा माणूस नाही आहे. मी घरगुती स्पायडरमॅन आहे. येस, मी घरगुती कामं करतो. कोणाचा राशन कार्ड काढून द्यायचं आहे, घरकुलचे फॉर्म भरायचे आहे, बाथरूमचे फॉर्म भरायचे आहे, संडासचे फॉर्म भरायचे आहे, उत्पन्न दाखला काढायचा, सगळे काम मी करतो. I am Spiderman. सुबक सुबक सुबक.
सगळे काम म्हणजे?
येस.
बर, मी काय म्हणते, माझा हा डब्बा आहे ना, या डब्याचं या डब्याचं झाकण उघडत नाही.
काय तुझा काय काय ओ my God. <laughs> अरे या डब्याचं झाकण, I am a Spiderman. अरे या डब्याचं झाकण उघडणं माझ्या उजव्या हाताचं काम आहे. <laughs>
जरा डोकं लावा डोकं.
हे तर माझ्या डाव्या हाताचं काम आहे. हे तर माझ्या उजव्या पायाचं काम आहे. ओ my God, हे तर माझ्या डाव्या पायाचं काम आहे.
या इकडे द्या. करते आता उडा.
ओ my God, आता उडू का? वा, बघितलं का?
हे काय
हे काय मुरमुरा, तुझ्यासाठी मुरमुरा.
मुरमुरे साडवलेत माझे सगळे मेल्या.
ओ ओ बाई, मी का साधा माणूस नाही.
हा
I am Spiderman. सुबक सुबक सुप.
काय सुबक सुबक सुबक.
तुम्हाला कोणतं काम आहे मला सांगा.
मी ना मी तो अगोदरचा मालक होता ना, तो अगोदरचा मालक होता.
अ? अ? कोणता मालक? हा,
मला त्याच्याजवळ नोकरी करणं परवडत नाही, कारण तो मला महिन्याला दोन हजार रुपये देत होता.
मग
पण दोन हजार आजकाल होतंय का?
दोन हजार रुपयात काय होते बाई?
काय होतंय आजकाल?
काहीच होत नाही.
काही होत नाही ना.
मी आहे ना बाई, दोन हजार रुपयात सगळं गणित लावून देतो. I am spider.
हे
What story. ह्या बाईच्या मध्ये काहीतरी करंट आहे बाई. तुम्ही साधी बाई नाही आहे बाई. हे बाई तर म्हणजे मजाक नाही बाई.
मग
तुला खोटं सांगत नाही, मी काही पण करू शकतो.
माझ्या
पण तुला तुला काम पाहिजे ना, मी देतो मिळून, मी देतो मिळून, काळजी करू नको.
पण पण मी काय म्हणते, मला महिन्याला दहा हजार रुपये हवे.
हा? बोल. किती?
दहा हजार, कारण आजकाल दोन हजार काहीच होत नाही.
अबे अबे का दहा हजार? अबे का कावरली का दहा हजार मागून राहिली?
हा मग आजकाल लिपस्टिक होत नाही, मेकअप होत नाही, पार्लर सुद्धा होत नाही दोन हजारात. मग
अरे तुला अरे घरचे काम करायला म्हटलं, मालकाची मालिश करायला नाही म्हटलं. तुला दहा हजार कोण देते का?
तर काय झालं?
हा?
नाही, मला दहा हजार रुपये हवे.
दहा हजार पाहिजे?
आणि म्हणूनच तर मी हा सोंग घेऊन आले की मला एखादा चांगला मालदार मिळाला ना तर मी त्याच्या घरी सगळं काही काम करेन.
हा, तुझे मालदार पाहिजे का?
हम्म.
अबे मी का साधा माणूस आहे का?